जी सांगावीशी वाटते ती असते जाहिरात, जी लपवावीशी वाटते तीच असते बातमी. बातमीची होते जेव्हा जाहिरात तेव्हा ती होते पोकळ आणि हरवतो तिचा आत्मा. अशा पोकळ फोलपटांखाली झाकून ठेवलं जातं सत्य. या सत्याचीच बातमी जिथे होते तेच तुमचं आमचं व्यासपीठ Analyser News.
नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, नॅरेटिव्ह पसरवणं काय असतं याचं एक उत्तम उदाहरण मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि त्याच विषयावर चर्चा करणार आहे. रामगिरी महाराज जे सराळा बेटा संस्थानचे प्रमुख आहेत, त्यांनी एक विधान केलं आणि त्या विधानानंतर महाराष्ट्रामध्ये गोंधळ माजला. अर्थात रामगिरी महाराज काही अशा स्वरूपाचं विधान करणारे पहिले व्यक्ती नव्हते. भाजपच्या एका प्रवक्त्या, महिला प्रवक्त्यांनीही असंच विधान केलं होतं आणि त्यावरून सरतन से जुदाची ऑर्डर निघाली होती. त्यावरून दोन हत्याही झाल्यात, एक राजस्थानात आणि एक महाराष्ट्राच्या अमरावतीमध्ये. अशा दोन हत्या झाल्यानंतर त्यावर रणकंदन माजलं आणि पुढे रामगिरी महाराजांनीही अशाच अर्थाचं एक विधान करून टाकलं. खरं तर हे विधान अनेक पुस्तकांच्या मध्ये उद्धृत आहे आणि त्यावरून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा गोंधळ सुरू झाला. We support Ramgiri, ते आम्ही रामगिरीच्या विरोधात गुन्हा दाखल करून त्याला तुरुंगातच पाठवू अशा अर्थाची दोन्ही टोकाची विधानं सुरू झाली. हिंदूंचा मुस्लिमांच्या वरती, मुसलमानांचा हिंदूंच्या वरती वार सुरू झाला. मला त्याविषयी फारसं आश्चर्य वाटलं नाही, पण जेव्हा हिंदूच हिंदूंच्या विरोधात बोलायला लागतो आणि हिंदूतली माणसं एक अडगळ बनून राहतात, मी समृद्ध म्हणत नाही, अडगळ सुद्धा समृद्ध असली की ती अडगळ श्रीमंतीचं प्रतीक असते, लक्षात ठेवा. अशी माणसं बोलायला लागली की आश्चर्य वाटतं. खरं तर या समृद्ध अडगळकारांनी हे विधान आधीच करून टाकलं होतं. मला ते विधान तुम्हाला ऐकवायचं आहे, ते ऐकून घ्या.
कोणतरी तिकडे पंजाबात होता, तर त्याला पत्र याचं नानासाहेब पेशव्याचं की मी इतके इतके या वास दिवशी अमुक अमुक ठिकाणी येतो आहे, काहीतरी पतियाळामधलं, दोन शुद्ध आणि सुंदर मुली आठ ते दहा वर्षाच्या तयार ठेवाव्या, असं पत्र आहे. पहा, हे मी इथे वाचलेलं आहे.
ऐकलं? यानंतर प्रश्न पडतो की या जुन्या विधानाला, या जुन्या कढीला आता ऊत का आला? याचं कारण आता एक स्क्रीनशॉट दाखवतोय, तो बघून घ्या. या स्क्रीनशॉटमध्ये राजू परुळेकरांनी याबाबत तो व्हिडिओ शेअर केलेला आहे आणि सांगितलंय की बघा, या बघाचा अर्थ फार वेगळा आहे बरं का, या शेअर करण्याचा. म्हणजे नानासाहेब पेशव्यांच्या सारखा माणूस आठ नऊ वर्षाच्या मुली मागत होता, हा तो संदर्भ.
हिंदू धर्मातल्याच एखाद्या व्यक्तीच्या विरोधात हिंदू धर्मातल्याच एखाद्या व्यक्तीनं बोललेलं तिसरा हिंदू जेव्हा शेअर करू लागतो तेव्हा त्याविषयी बोलावं लागतं. बोलावं यासाठी लागतं की त्याबाबतच्या चर्चा घडल्याच पाहिजेत. म्हणून आता प्रकाश महाजन आपल्या सोबत आहेत. प्रकाश महाजनांना मी आज मनसेचे प्रवक्ते म्हणणार नाही, कारण ते इतिहासाचे वाचक म्हणून, मी अभ्यासक हा शब्द सुद्धा वापरत नाही, इतिहासाचे वाचक म्हणून आपल्या सोबत आज आहेत. स्वागत करूया प्रकाश महाजनांचं. काका, स्वागत आहे आपलं.
नमस्कार.
थेट प्रश्नाला सुरुवात करतो. नानासाहेब पेशव्यांनी आठ नऊ वर्षाच्या मुली मागितल्या असल्याचं विधान मागे नेमाडेंनी केलं आणि ते आता परुळेकरांनी फेसबुकवर पोस्ट करून त्याला अधोरेखित केलेलं आहे कालच्या वादाच्या प्रसंगावर. काय सांगाल नानासाहेब पेशव्यांच्या या वागण्यावरती?
नानासाहेब पेशव्यांनी ती पत्र कोणत्या संदर्भात पाठवली
हम्म
याबाबत नेमाडे काही खुलासा करत नाहीत.
हम्म
आणि मला वाटतं त्यांनी पतियाळाचा काहीतरी उल्लेख त्या, तर माझ्या माहितीप्रमाणे नानासाहेब पेशवे बहुधा पतियाळाला गेले नसावेत, जेवढं मी वाचलंय, कारण त्याच्यानंतर खूप संशोधन झालेलं आहे.
पतियाला गेले. हा.
पण भालचंद्र नेमाडेचा एकंदरीत ब्राह्मणावर असलेला राग आणि नानासाहेब पेशवे पडले ब्राह्मण, मग मुली मागवल्या त्या फक्त संभोगासाठीच मागवल्या असतील असा त्याने एक अर्थ लावला.
हम्म हम्म हम्म
मला त्याही पुढे जाऊन म्हणायचे, त्याच्यात त्याने असा उल्लेख केलाय की सातव्या शतकात कशाला जाता तुम्ही, सतराव्या, म्हणजे खरं नानासाहेब पेशवे अठराव्या शतकात झालेले.
हम्म
पण नानासाहेब पेशव्यांनी नऊ दहा वर्षाच्या मुली क्षणभर असं गृहीत धरा, नेमाडे म्हणते त्या कामासाठी सुद्धा मागवल्या. नानासाहेब पेशवे आमचे प्रेषित नाही आहेत,
एक्झॅक्टली हाच मुद्दा मला मांडायचा आहे. हा की हा
ते आमचे काही धर्मगुरू नाहीत, की ते आमचे आदर्श नाहीत, ते आमचे देव नाही आहेत. नानासाहेब पेशवे एक साधारण राजकारणी माणूस, त्याची तुलना तुम्ही कोणाशी करताय? आमच्या कोणत्या प्रीती प्रेषितांनी आठ आणि नऊ वर्षाच्या मुलीशी लग्न केले?
हम्म हम्म
तुम्ही काय हिंदू धर्माला बदनाम करताय? हा जो राजू बनगाय जंटलमन जो आहे, जो सगळ्या महाराष्ट्राला ज्ञान वाटत फिरतो, मी तर म्हणतो अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, हा कुणाच्याच कामाचा नाही आहे, स्वतःच्या सुद्धा कामाचा नाही.
हम्म
कशामुळे तुम्ही असं बोलताय? आमच्या कोणत्या देवी देवतांनी अशा पद्धतीचे विवाह केलेत की जो पन्नास वर्षाचा आणि त्याची बायको सहा वर्षाची, असं एक तरी दाखवून द्या.
नाही, ते बालविवाहावर बोलतात.
कुठल्या बालविवाहावर बोलतायत?
म्हणजे ह्याचा रामाचा बालविवाह झाला होता, कृष्णाचा बालविवाह झाला होता.
आता सुशीलजी, माझ्यापेक्षा पुराण तुम्हाला जास्त माहिती आहे. मला सांगा की भगवान राम, भगवान श्रीकृष्ण यांचे विवाह हे स्वयंवरातून झालेले आहेत.
हम्म
स्वयंवर मुलगी ज्यावेळेस उपवर होते आणि तिला तिची मर्जी, स्वयंवरात तिला जबरदस्ती नसायची आणि ती आपला वर निवडायची, या स्वयंवरातून जे विवाह झाले ते बालविवाह कसे असतील? आणि समजा बालविवाह झाले, नानासाहेबांचा गोपिकाबाईशी ज्यावेळेस, म्हणजे एक महाभाग तर असेच मी फेसबुकवर ऐकलं नाही वाचलं की नानासाहेबाचं वय तेहतीस आणि गोपिकाबाईचं वय सहा.
नानासाहेबांचा बालविवाह. हम्म हम्म <laughs>
नानासाहेब नानासाहेब वारले वयाच्या चाळीसव्या वर्षी, म्हणजे त्यावेळेस गोपिकाबाई असतील तेरा वर्षाच्या आणि त्यांना चार मुलं झाली एवढ्या काळात. नानासाहेबाचं वय नऊ आणि गोपिकाबाईचं वय पाच, हा बालविवाह आहे. पण नानासाहेबाचं वय आणि हे काढण्यात याचा काही, तुम्ही कुठल्या आमच्या देवाने भगवान श्रीकृष्णाने असं लग्न केलं का?
नाही,
कधीच नाही. प्रभू रामचंद्राने असं लग्न केलं का? कधीच नाही. त्याही पेक्षा एक फार मोठा आदर्श आपल्या महाराष्ट्रात आहे, आपण ज्याला युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराज म्हणतो. राज्याभिषेकाच्या वेळेस ज्यावेळेस त्यांना पुन्हा क्षात्रधर्माची दीक्षा दिली आणि पुन्हा त्यांचे विवाह केले, छत्रपती शिवाजी महाराजाला त्याही काळात कुणी मुली दिल्या असत्या, पण त्या काळात मुलीचं वय आठ ते नऊ ते दहा वर्ष त्यात मुलीची लग्न व्हायचे. आणि शिवाजी महाराजाचं त्यावेळेस वय चव्वेचाळीस वर्षाचं होतं. महाराजांनी हा विचार केला की हा नको, म्हणून महाराजांनी आपल्याच पहिला विवाह झालेल्या पत्नीशी पुन्हा, हा आदर्श आमच्या समोर आहे. आणि तुम्ही एक नानासाहेब पेशवेचं एक उदाहरण पुढे करता, ज्या नानासाहेब पेशवेवर छत्रपती शाहू महाराजाचा प्रगाढ विश्वास होता. अटकपासून कटकपर्यंत, अटकपासून तंजावरपर्यंत साम्राज्याच्या काळात पसरवलं. तुम्ही त्याच्या एका पत्रावरून त्याचं सगळं मूल्यमापन केलं, कारण ते तुम्हाला सोयीचं होतं ना. आणि दुर्दैव असं आहे की कोणत्या मुसलमानाने हे विधान केलं असतं तर मी एक वेळ समजू शकलो असतो.
हम्म हे महत्वाचं आहे.
दुर्दैवानं करणारे हिंदू आहेत, हे त्याचं सगळं दुर्दैवी गोष्ट आहे.
मला एक गोष्ट आवर्जून या सांगायची आहे काकांच्या विधानाला पुरस्कृत पुरस्कार करणारी, की आपल्याकडं नॅरेटिव्ह पसरवताना कसा पसरवला जातो बघा. म्हणजे जुन्या काळात बालविवाह होत होते. अहो बालविवाह होत होते म्हणजे नऊ दहा वर्षाचा मुलगा आणि पाच सात वर्षाची मुलगी, ज्याला बालविवाह म्हटलं जातं. जरठकुमारी विवाह नव्हते होत. त्यामुळं उगाच जरठकुमारी विवाहाचा संदर्भ बालविवाहाशी जोडू नका, हा मुद्दा एक.
सुशीलजी, तुम्हाला एक थोडं थांब, आपल्या काळात एक लहानपणी विनोद असायचा किंवा मी सुद्धा पाहिलेलं आहे, बहुधा ते ब्राह्मण समाजात नस पण इतर समाजाची मुलं असायची, नवरा नवरी मामाच्या कडेवर यायच्या, म्हणजे त्यांचं वय काय असेल विचार करा.
हा तुम्हाला हा हा हम्म हा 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 ही ही हा हा आणि आणि यात एक दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की सातत्याने हिंदू धर्मातल्या रूढींना धार्मिक रूढी म्हणून जे काही आरोप केले जातात ना ते फार महत्वाचे आहेत.
<laughs> म्हणजे आपल्याकडे आहे, मी स्वतः पाहिलेलं आहे, तो तो बालविवाह आहे.
मी तुम्हाला सांगतो, सती परंपरा हा धार्मिक रूढी नव्हती, ती एक सामाजिक पद्धत निर्माण झाली होती दुःखातिरेकाने जीव देण्याची. आणि पुन्हा आठवण म्हणून सांगतो, आठवण म्हणून सांगतो, पुराणातल्या सती प्रथेची अगदी मोजकी उदाहरणं तुम्हाला सापडतील इतिहास आणि पुराणात. महाभारतामध्ये एक उदाहरण सापडतं, जेव्हा माद्री आपल्या पतीच्या सोबत सती गेली होती पंडू सोबत. माद्रीचं सती जाणं आपण आपल्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत ठरलो या दुःखातून होतं, कारण पंडू शरीर संबंध ठेवेल तर त्याचा जीव जाईल असं सांगितलेलं असताना सुद्धा आपल्या पतीला शरीर संबंध ठेवायला माद्री रोखू शकली नव्हती, म्हणून ती आपल्या पतीच्या दुःखाचं कारण समजवते.
नाही नाही,
आणि प्रचंड प्रेमातून, मी थांबवतो, प्रचंड प्रेमातून जर कोण सती गेलं असेल तर ते दुसरी व्यक्ती म्हणजे रमाबाई माधवरावांच्या पत्नी, ज्या माधवरावांच्या प्रचंड प्रेमातून सती गेल्या होत्या. या मानवी भावभावनातून सती जाणं होतं, बाकी काही नव्हतं. काका पुढे.
सती जाण्याची सुद्धा प्रथा तुम्ही राजपुतानात पाहताल, ज्यावेळेस अल्लाउद्दीन खिलजीनं चित्तोरवर आक्रमण केलं, तेरा हजार महिला सती गेल्या, जोहार केला, ते सती जाणंच ना.
जोहर केला म्हणतात हा, स्वतःला अग्निपरीक्षा टाकून दिलं.
कारण आपल्या पतीच्या माघारी आपली आबरू लुटली जाऊ नये, नाही तर मुळी याला भारतीय परंपरेत किंवा हिंदूंच्या इतिहासात किंवा सनातन धर्मामध्ये सतीला कुठेही प्राधान्य नाही आहे. ही प्रथा नंतर आली, ती ती म्हणजे ती प्रथा चांगली वाईट ह्याच्यावर चर्चा होऊ शकते, ती वाईटही आहे, पण त्याचं पुढे ते रूपांतर असे विचित्र पद्धतीनं झालं आणि तो एक हिंदू धर्मावर कलंक ठेवला. हिंदू धर्माच्या कुठल्याही धर्मग्रंथामध्ये सतीला कुठलंही स्थान नाही आहे. मग कुणीतरी एक कुप्रथा चालू केली आणि त्याचं खापर तुम्ही हिंदू धर्मावर फोडून त्याला बदनाम करता आणि दुर्दैवानं हिंदूच बदनाम करतायत. आता रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याशी आपण सहमत असोत का आहोत का नाही हा विषय वेगळा आहे.
हा नंतरचा भाग आहे, तो ती चर्चा वेगळी करतो.
पण मला एक असं आहे की शहनशाह अकबर
नाही, मी मी आधी मी आधी ते पुस्तक दाखवतो, म्हणजे पुस्तक बघून घ्या. औरंगजेब शक्यता आणि शोकांतिका हे पुस्तक आहे आणि त्या संस्थेचं, प्रकाशन संस्थेचं नाव देखील आपण तुम्हाला मी दाखवतो, ते आहे देशमुख आणि कंपनी. देशमुख आणि कंपनीने प्रकाशित केलेलं औरंगजेब शक्यता आणि शोकांतिका असं पुस्तक आहे, ज्याच्यामधला काका संदर्भ देत आहेत. तो संदर्भ काका वाचत असताना मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतोय. हा,
हा तर हा संदर्भ असा आहे की दिने इलाही ज्यावेळेस अकबरांनी धर्म स्थापन केला, त्याचं किती महत्त्व, काय महत्त्व हे त्याला महत्त्वाचं म्हणजे फार काही त्याचं इतिहासात महत्त्व नाही.
हम्म
पण या पण या धर्माच्या निमित्ताने अकबराने जे विचार मांडले व जे कायदे अंमलात आणले ते फार महत्त्वाचे आहेत.
हम्म
अकबराचे विचार आणि त्यांनी अंमलात आणलेले कायदे. पहिला विचार त्यांनी काय सांगितला, वयाच्या बावन्नव्या वर्षी दहा वर्षाच्या आयुष्याशी लग्न करणारा व स्वतःच्या मुलासारखा असलेल्या जैदी म्हणजे त्याचा शिष्य च्या पत्नीशी तिला तलाक घ्यायला लावून स्वतः लग्न करणारा पैगंबर प्रेषित असू शकत नाही असे अकबराने जाहीर केले. अकबर जाहीर करतोय.
हम्म
त्याने लग्नासाठी मुलीचे वय किमान चौदा आणि मुलाचे वय किमान सोळा असले पाहिजे हा कायदा संमत केला. विवाहापूर्वी वधू आणि वर या दोघांची संमती घेणे आवश्यक आहे, हे अकबर म्हणतो.
हम्म
दुसरे एक त्यांनी त्यांनी दुसरा एक कायदा काय केला, मुसलमानामध्ये प्रचलित असलेल्या चुलत व मावसभाऊ भावंडातील विवाहाची चाल त्याने अशास्त्रीय ठरवून त्याच्यावर बंदी आणली. ते आजही होतात.
हम्म
या बाबतीत ते अकबराला मानत नाहीत. तिसरा फार महत्वाचा आहे, हज यात्रेला जाणे म्हणजे आपल्या निष्ठा आपल्या देशाच्या बाहेर ठेवणे असे जाहीर करून त्यांनी हज यात्रेवर बंदी घातली. आणि चौथा आणि महत्वाचा मुद्दा, हिंदुस्थानाच्या शेतीमधील गाय व बैल यांचे महत्त्व लक्षात घेऊन त्यांनी गोवधबंदी जाहीर केली. हे अकबर करतोय, आम्ही नाहीत. अकबरांची ही मतं आहेत. मग मला सांगा की एक रामगिरी महाराज ते काय बोलले, कोणत्या संदर्भात बोलले, याचं समर्थन आपण करतो का? तर नाही. पण अकबर ओवैसीनं काय बोलला होता, दशरथाच्या महालला हजार खोल्या होत्या, कुठं काय झालं, कोण कुठं जन्मले, ज्या वाक्य मला उच्चारायला सुद्धा लाज वाटते.
नाही, ते उच्चारू नयेत. हा,
हे तुम्ही बोलू शकता, आम्ही कुठं तुमच्यावर केस केली कधी? ही तुमची मत आहे, ती आमची मत. विरोधकाची मत मतं ऐकून घेण्याचं सामंजस्य, तेवढं धैर्य पाहिजे तुमच्या. दुर्दैवाने या निमित्ताने मला सांगावं वाटतं की हिंदूच हिंदूला बदनाम करतोय, कुणीही मुसलमान मुसल म्हणून हिंदूवर ही टिप्पणी केलेली नाही. म्हणून हिंदूनं आता तरी जागे व्हा. ही जी सगळी मोमबत्ती गँग, निर्भया बनो गँग, निर्भय बनो गँग, काय सेव गाजा गँग, यांना मणिपूर मणिपूर दिसतं, कलकत्ता दिसत नाही, यांना बांगलादेश दिसत नाही, कारण ते त्यांच्या सोयीचं नाही आहे. मला तर यांचा संशय आहे की कुठल्या मदतीवर हे लोक असा अपप्रचार आपल्या देशात करतात, हा सुद्धा शोधण्याचा एक विषय.
एक संस्कृत सुभाषित आहे, आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. आकाशातून पडणारं पाणी जसं वाहत वाहत सागराला जाऊन मिळतं, तसं कोणालाही केलेला नमस्कार हा कोणत्याही देवाला अनन्य भावाने केलेला नमस्कार हा केशवाला जाऊन मिळतो. जिथे कधीच कधी आणि कधीच एकमेव देवता असं विधान केलं गेलं नाही, अशा हिंदू धर्मात असलेल्या मोकळेपणाचाच फायदा अनेक जण उठवत असतात आणि त्यातूनच हिंदू धर्मालाच बदनाम करण्याचा प्रकार घडत असतो. मग राजू परुळेकर असो की कुत्र्याला भगवा रंग दिला म्हणजे साधू होत नाही असं म्हणणारा मिटकरी.
नेमाडे
नेमाड्यांच्या विषयात फारसं काही बोलू नये, पण मिटकरींच्या विषयात मात्र बोललंच पाहिजे. काका, काय म्हणाल तुम्ही मिटकरीवर? जाता जाता शेवटची टिप्पणी झालीच पाहिजे.
मिटकरीनं मला वाटतं त्यांचे धर्मगुरू कोणचे कपडे घालतात ते पाहिलं नाही वाटतं.
हम्म. <laughs>
हे आपण बोलू नये. कित्येक मित्र मिटकरी जे पंथ मानतात तो तसा धर्म नाही, पंथ आहे. आपले सुद्धा मित्र आहेत. आणि भगव्या रंगाचं महत्व हे हिंदूपासून जे विचार पुढे निघाले किंवा वेगळे झाले त्या सगळ्या धर्मात आहे. आणि तुम्ही अशा पद्धतीने एका धर्मगुरूविषयी बोलता, महात्मा बसवेश्वराला काय वाईट वाटलं असेल की माझ्याच पंथामध्ये हे पुढे एक कपाळ करंटलं जलमलंय की जे भगव्या वस्त्र नेसलेल्या माणसाला श्वानाची उपमा देत आहे. शिवाजी महाराजावर व्याख्यान करून पोट भरणारा हा जाग्या घा घासलेट चोर दुसऱ्याला अशा पद्धतीनं म्हणण्याचा अधिकार ठेवतो का हे फार महत्वाचं आहे.
परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे ही ईश्वराने सांगून ठेवलं आणि नव्या युगात ईश्वराचा अवतार म्हणून आम्ही सगळे त्याच्या अंशाच्या रूपाने आहोत. म्हणून हे ईश्वरी कार्य अशा दुष्टांवर प्रहार करण्यासाठी चालूच ठेवायला हवं. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ आपल्या समोर मांडलाय. खूप खूप आभार काका, धन्यवाद आपण आपल्याला चर्चा केली त्याबद्दल खूप आभार.
नमस्कार.